जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, कोंडाजी फर्जंद यांचा मृत्यू कसा झाला, कोंडाजी फर्जंद यांचा घात कोणी केला, घात कसा झाला, ते कसे पकडले होते, याची सर्व काही माहिती आज मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा माझ्या परीने प्रयत्न करणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी जंजिऱ्याच्या सिद्धीचा निकाल लावण्यासाठी जंजिरा मोहीम आखली होती. या मोहिमेसाठी छत्रपती संभाजी महाराजांनी कोंडाजी फर्जंद यांची निवड देखील केली. कोंडाजी ही आपल्या जीवाची पर्वा न करता मोहिमेस गेले. पण या मोहिमेत नक्की काय घडले आणि या मोहिमेअंत त्यांचा मृत्यू कसा झाला याची सविस्तर माहिती आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमार्फत देण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय म्हणून टाईप करा. कोंडाजी फर्जंद यांचा मृत्यू जंजिरा मोहीम दरम्यान त्यांच्या 12 मावळ्यासह झाला होता. त्यांना गळा कापून चिरून मारण्यात आले होते. कोंडाजी फर्जंद यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. कोंडाजी फर्जंद हे शिवाजी महाराजांचे सरदार होते. जंजिरा हा अजिंक्य सागरी किल्ला होता. जंजिरा मोहीम दरम्यान कोंडाजी फर्जंदने संभाजीशी फितूर झाल्याचे नाटक देखील केले होते. जंजिराच्या त्यावेळचा किल्लेदार सिद्धी याला जाऊन भेटला होता. हे सर्व करत असताना ते मात्र 12 मावळ्यासह पकडले गेले. त्यांचा गळा चिरून त्यांची क्रूर हत्या करण्यात आली. उसळत्या सागरामध्ये 800 मीटरचा सेतू संभाजी महाराजांनी बांधला होता. जंजिरा मोहीम, मुरुड जंजिरा. जंजिरा हा अजिंक्य सागरी दुर्ग होता. तो छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा स्वराज्यामध्ये सामील करता आला नाही, कारण चौफेर समुद्र, तुफान दर्या, अभेद्य चिरेबंदी, खवळत्या पाण्यात अभेद्य अजस्त्र जंजिरा. हा सागरी किल्ला सर्वाधिक उंच परकोट, विशाल व रुंद बळकट आणि उंच कोट, अजस्त्र बांधकाम हे जंजिऱ्याचे वैशिष्ट्य होते. सिद्धी बंधू जंजिऱ्याचे रक्षण करत त्यांच्यासोबत मोगलांचे सिद्धी हबशास सहाय्य होते. मुंबईकर इंग्रज तसेच पोर्तुगालांचे सहाय्य होते. छत्रपती संभाजी महाराज इराला पेटले आणि स्वराज्यात जंजिरा आलाच पाहिजे याकरता कोंडाजी फर्जंद या पराक्रमी मराठा सरदाराची निवड झाली. जंजिरा जिंकण्याची संपूर्ण तयारी झाली होती. आता बत्ती द्यायची आणि जंजिऱ्यावरचे सर्व दारूचे कोठारे आगीच्या भक्ष्यस्थानी पडणार होते. संपूर्ण जंजिरा हादरणार होता आणि घात झाला. जंजिरा मोहीम म्हणजे संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमधील त्यांची एक अतिशय महत्त्वाकांक्षी मोहीम होती. दिव्य योजनेसोबत कोंडाजी फर्जंद जंजिऱ्यावर पोचले होते. त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार देखील होते. त्यांनी थेट सिद्धीकडे नोकरी पत्करली होती. योजना पूर्णपणे सिद्ध होती. जंजिऱ्यावरती सर्व दारूच्या कोठाऱ्यांना आग लावून द्यायची आणि त्यामुळे जंजिरा हा संपूर्णपणे हादरून जाईल आणि संभाजी महाराजांनी बाहेरून किनाऱ्यावरून जंजिऱ्यावर आक्रमण करायचे आणि जंजिरा आपल्या ताब्यात घ्यायचा.
जंजिऱ्यावर मराठ्यांचा भगवा झेंडा फडकवायचा योजना पूर्णपणे तयार होती. योजनेप्रमाणे कोंडाजी फर्जंद व त्यांचे साथीदार त्यांच्यामध्ये होते. सर्व दारूच्या कोठारांना आग लावण्याची संपूर्ण तयारी देखील झाली होती. मात्र घात झाला. जंजिऱ्यावरती कोंडाजी फर्जंद यांचा घात कसा झाला, त्यांचा मृत्यू कसा झाला, कोणी केला? इतिहासकारांच्या मते मित्रांनो वेगवेगळी मते आहेत. शिवाजी सावंत यांच्या छावा या कादंबरीनुसार कोंडाजी फर्जंद हे जेव्हा जंजिऱ्यावरती आपली कारवाई करत होते तेव्हा कुमाजी देसाई नावाच्या माणसाने फितुरी केली व त्याने कोंडाजी फर्जंद यांची योजना सिद्धीला सांगितले. त्यामुळे कोंडाजी फर्जंद यांचा घात झाला. त्याने रातोरात कोंडाजी फर्जंद आणि त्यांचे सर्व साथीदारांना अटक केली. काही जंजिऱ्यावरून पळून जाण्यास यशस्वी ठरले. सिद्धीने काहींना समुद्रात बुडवून मारले. तर मित्रांनो, डॉक्टर सदाशिव शिवरे यांच्या रणझुंजार या पुस्तकानुसार जेव्हा कोंडाजी फर्जंद यांनी जंजिरामध्ये प्रवेश केला तेव्हा त्यांची तिथे एक बटी खरेदी केली. एका दासीने कोंडाजी फर्जंद यांची संपूर्ण योजनेची संपूर्ण माहिती सिद्धीला दिली व कोंडाजी फर्जंद व त्यांच्या सहाय्यकारांना अटक करून शिक्षा देखील देण्यात आली. एक मतप्रवाह असा आहे की जेव्हा कोंडाजी फर्जंद जंजिरामध्ये होते तेव्हा सिद्धीचे एका अधिकाऱ्याने कोंडाजी फर्जंद यांच्यासोबत एक घट्ट मैत्री संबंध निर्माण झाले होते. त्याला कोंडाजी फर्जंद यांच्यावरती संपूर्ण विश्वास होता. तेव्हा त्याने एका मुस्लिम स्त्रीला कोंडाजी फर्जंद समोर पेश केले होते. त्या मुस्लिम स्त्रीचा ही कोंडाजी फर्जंद यांच्यावर जीव होता आणि कोंडाजी फर्जंद यांनीही त्या स्त्रीला लळा लावला होता. त्यामुळे जेव्हा आपण जंजिऱ्याच्या कोठाडांना आग लावू त्यावेळेला जंजिऱ्यामधून पसार होऊ तेव्हा त्या मुस्लिम स्त्रीला आपल्यासोबत घेऊन जावे असे कोंडाजी फर्जंद यांना देखील वाटले होते आणि आदल्या दिवशी त्या स्त्रीला आपली संपूर्ण योजना सांगितली. त्या मुस्लिम स्त्रीची एक दासी होती. त्या स्त्रीचा त्या दासीवर खूप जीव होता. त्यामुळे त्या स्त्रीने दासीला संपूर्ण योजना सांगितली. तेव्हा ती दासी म्हणाली की मी माझं सगळं सामान घेऊन येते व ती गेली ती डायरेक्ट सिद्धीकडे. तेव्हा तिने सिद्धीला कोंडाजी फर्जंद व त्यांच्या सहकाऱ्यांचा संपूर्ण डाव सांगितला. पुढे कोंडाजी फर्जंद यांना अटक झाली व शिक्षा झाली. मित्रांनो, कोंडाजी फर्जंद यांच्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक मात्र नक्कीच झाला पाहिजे. कोंडाजी फर्जंद हे छत्रपती शिवरायांच्या तालिमीमध्ये तयार झालेले मावळे होते. ते एक कट्टर स्वामीनिष्ठ मावळे होते. त्यामुळे ते कोणातरी पेश केलेली स्त्री आपल्यासोबत ठेवतील असे तरी वाटत नाही. कोंडाजी फर्जंद व त्यांचे सर्व सहाय्यकाऱ्यांना सिद्धीसमोर हजर करण्यात आले. त्यावेळेस सिद्धीने आपल्या जालजांना आदेश दिला की या सर्वांचे धड वेगळे करा. तेव्हा कोंडाजी फर्जंद म्हणाले होते, आम्ही छत्रपतींची माणसं आहोत, मरणाला पायाजवळ ठेवतो. याचा फार सुंदर असा उल्लेख छावा या कादंबरीमध्ये केलेला आहे. तो आता पुढीलप्रमाणे. अरे वय, आम्ही राजाची माणसं आहे, मरणाला चाल करून बांधलं आम्ही पायी, हा लाकडी खोंडा वळता करून रायगडाकडे तोंड करून ठेवार.
किती सुंदर असा लेख या कादंबरीमध्ये दिलेला आहे. कोंडाजी फर्जंद यांची भाषा त्यांना कळाली नाही, तेव्हा त्यांना हाताने आपल्या पायातील खोंडा उचलला आणि रायगडाकडे तोंड करून उभे राहिले आणि पुन्हा म्हणाले, महाराज, आमच्या रक्ताचा भांडार उधळला गेला. जलकोटावर कसुरीची माफी असावी, चाकरीची वय ठेवावी. जय भवानी, जय कोंडाजी फर्जंद. यांनी रायगडाकडे तोंड करून महाराजांना रायगडाला शेवटचा मुजरा केला. आणि मित्रांनो, अगदी थोड्याच वेळात पुढे त्यांचे शिर धडावेगळे करण्यात आले. अशा प्रकारे स्वराज्याचा एक स्वामीनिष्ठ मावळा जंजिऱ्यावर वीरमरण पत्करला. कोंडाजी फर्जंद यांनी जंजिरा जिंकण्याचा प्रयत्न खूप मनापासून केला. त्यांच्या प्रयत्नांना जवळपास यश मिळालेच होते, मात्र एक घात झाला म्हणून जंजिरा जिंकता येणे शक्य झाले नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.